मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एकदा परत हे जे सर्क्युलर काढलेलं आहे काल प्रसिद्धीपत्र एकतीस एक दोन हजार चोवीस वर, त्यावर चर्चा करण्यासाठी मी या अगोदरही एक व्हिडिओ टाकला आहे आणि पुनश्च एकदा, कारण या परिपत्रकामध्ये यांनी शंका समाधानमध्ये जे टाकलेलं आहे शंका समाधान, याच्यामध्ये सहा ते आठ बाबत जे व्यावसायिक पात्रता टाकलेली आहे, मला त्या बाबतीत फार मोठी एक शंका आहे अजूनही. त्यांनी त्या शंकेचं समाधान केलं आहे, पण मला शंका आहे वैयक्तिक, कारण आता गेले कित्येक वर्ष आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे, परंतु अशी अट आणि असं व्यावसायिक क्वालिफिकेशन अजूनपर्यंत कोणी मागितलेलं नाही. मग आता होऊ शकते ते याच्यानंतर त्याचं सिद्धपत्रक करतील, ती काय प्रिंट मिस्टेक आहे काय काय सांगावं मला तेही समजत नाही नंतर. कारण काय याच्यावर जर माझं असं म्हणणं आहे, यावर तर बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी ऑब्जेक्शनच घ्यायला पाहिजे, जेवढेही शिक्षक उमेदवार असतील त्यांनी, कारण हा प्रश्न जो आहे हा वर्ग सहा ते आठच्या गटाचा प्रश्न आहे आणि या सहा सहा ते आठ साठी यांनी जे म्हणजे व्यावसायिक क्वालिफिकेशन मागितलेलं आहे ते आता आपण एकदा पुनश्च बघूया. कारण काय, यांनी शंका समाधान म्हणजे यांना जे शंका विचारलेल्या आहेत त्याचं समाधान केलं असा याचा अर्थ आहे, त्याला म्हणतात शंका समाधान. म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये जे काही शिक्षणाधिकारी असतील किंवा जे काही तिथं शिक्षण उपसंचालक असतील त्या आयुक्त साहेबांसोबत त्यांनी काही शंका विचारलेल्या आहेत, त्यापैकी एक शंका इथं जे आहे, दोन शंका आहेत, त्यांनी जे शंकेचं निरसन केलेलं आहे. पहिली शंका अशी आहे की सेमी इंग्रजीसाठी डीएड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे, हे ठीक आहे, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे हे इथं मला डाऊट आहे, सहा सहावी ते आठवी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डीएड सह बीएड हे कसं शक्य आहे? कारण एक तर कोणी डीएड करतो, एक तर बीएड करतो. नोकरी लागायच्या अगोदर डीएड आणि बीएड सहसा कोणी करत नाही मित्र. असे उमेदवार मला तरी वाटते फार बोटावर मोजण्याजोगे असतील. कारण कसं आहे, त्याचं कारण सांगतोय मी तुम्हाला. जेव्हा आपण समजा आपली नियुक्ती एक ते पाचच्या गटासाठी किंवा सहा ते आठच्या गटासाठी झाली, तेव्हा इन सर्व्हिसमध्ये बरेचसे लोक डीएड असतील तर बीएड करतात. हा एक भाग आहे याच्यामध्ये, इन सर्व्हिस म्हणजे जे सर्व्हिसवर लागलेले असतात आणि त्या इन सर्व्हिसमध्ये यशवंतराव मुक्त विद्यापीठामधून बरेचसे आपली जे काही शिक्षक मंडळी आहे ते डीएड असतील तर बीएड करतात, एच एस सी असतील तर ग्रॅज्युएशन सुद्धा मुक्त विद्यापीठातून ते करतात. परंतु ज्या उमेदवारांना आपल्याला नवीन नियुक्त करायचं आहे, लक्षात घ्या, जे काही उमेदवार आहेत त्यांना आपल्याला नवीन नियुक्त करायचं आहे. मग नवीन जे नियुक्त तुम्हाला करायचं आहे शिक्षक उमेदवारांना, ज्या शिक्षक उमेदवारांची तुम्हाला नवीन नियुक्ती करायची आहे सहा ते आठ वर, अशा शिक्षक उमेदवारांची व्यावसायिक अर्हता जर तुम्ही डीएड सह बीएड मागत असाल तर हे कसं शक्य आहे? कारण बरेचसे जे काही आपले उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार, त्यांनी एक तर डीएड केलेलं असते, एक तर बीएड असते, एच एस सी डीएड असतील ते. कारण बीए डीएड नंतर बीएड सर्व्हिस नसताना फार कमी जे काही उमेदवार आहेत ते करतात मित्र. म्हणून माझं असं वैयक्तिक मत आहे, आता मी स्वतः तर मेल टाकणारच आहे, पण मी तुम्हाला सुद्धा एक रिक्वेस्ट करेल की माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी एक तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी तो ते परिपत्रक त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, त्याच्यामध्ये ईमेल सुद्धा आहे. त्या ईमेलवर तुम्ही याविषयी प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे की बा सहा ते आठ साठी तुम्ही डीएड सह बीएड याचा अर्थ काय गृहीत धरता. आता जाहिरातीमध्ये बघितलं आपण कसं diploma oblique graduation, diploma oblique graduation सहा ते आठ साठी, हे बरोबर आहे, कारण डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन म्हणजे डीटीएड किंवा बीएड असा त्याचा अर्थ. पण आता इथं हा शब्द जो वापरला डीएड सह बीएड, हे म्हणजे मग डीएड आणि बीएड दोन्ही असा याचा अर्थ होतो माझ्या मताने. किंवा सहा ते आठला जे काही उमेदवार शिकवतील त्यांची जी व्यावसायिक पात्रता आहे ते डीएड प्लस बीएड पाहिजे, म्हणजे डीएडही पाहिजे त्यांना आणि बीएडही पाहिजे. कारण यांनी जर समजा इथं जर हे असतं तर किंवा शब्द वापरला असता, डीएड किंवा बीएड असं वापरलं असतं, ऑप्शनल असता तो तर. पण हा ऑप्शनल दिसत नाही मला. यांनी असं सांगितलं की डीएड सह बीएड म्हणजे डीएड सोबतच बीएडही पाहिजे आणि प्लस ग्रॅज्युएशन पाहिजे सहा ते आठला शिकवायला. मग नऊ ते दहाला काय पाहिजे? नऊ ते दहाला ग्रॅज्युएशन बीएडच पाहिजे, म्हणजे तिथं क्वालिफिकेशन कमी झालं, डीएड नाही पाहिजे तिथं. हा, इथं काय पाहिजे? एक ग्रॅज्युएशनची डिग्री पाहिजे, एक बीएडची डिग्री पाहिजे आणि एक डीएडचा डिप्लोमा पण पाहिजे सहा ते आठला शिकवायला. असं म्हणू आपण आता ग्रॅज्युएशनची डिग्री, त्याच्यानंतर डीएडचा डिप्लोमा आणि बीएडची डिग्री, म्हणजे दोन डिग्र्या आणि एक डिप्लोमा पाहिजे. आणि नऊ ते दहाला शिकवायचं असेल तर ग्रॅज्युएशनची एक डिग्री पाहिजे फक्त आणि एक बीएडची डिग्री पाहिजे, म्हणजे दोन डिग्र्या पाहिजे. मग ही विसंगती कशी काय?
या विसंगतीवर आपण जरूर त्यांना मेल पाठवा आणि मेल पाठवल्यानंतर त्यांना विचारा की हा जो तुम्ही या परि परिपत्रक त्याच्या अटॅचमेंटमध्ये टाका की एकतीस एक दोन हजार चोवीस ला जे तुम्ही प्रसिद्धी पत्र काढलं त्या प्रसिद्धी पत्रामध्ये शंका समाधान जे तुम्ही नोटशीट टाकली त्या नोटशीट मध्ये तुम्ही असं लिहिलं आहे की सहा ते आठची जी आठ सहा ते आठच्या गटात म्हणजे सहावी ते आठवी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता तुम्ही डीएड सह बीएड मागितलेली आहे. हे काय डीएड सह बीएड म्हणजे डीएड आणि बीएड दोन्ही पाहिजे का, असं आहे का? हे विचारायला पाहिजे आपण त्यांना हा प्रश्न की प्रिंट मिस झालेली आहे म्हणजे डीएड किंवा बीएड असा शब्द आहे, हेही आपल्याला समजायला पाहिजे. तर म्हणून मलाही सुद्धा म्हणजे मी सुद्धा मित्र आता इतके वर्ष झाले आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, पण अशी व्यावसायिक अर्हता कोणीच मागत नाही. मला तरी वाटते की हे काहीतरी याच्यामध्ये चूक असायला पाहिजे, हे डीएड किंवा बीएड असा हा शब्द असायला पाहिजे, परंतु यांनी डीएड सह बीएड म्हटलेलं आहे, याचा अर्थ असा होता की डीएड आणि बीएड दोन्ही पाहिजे असा होता. आणि असे शिक्षक उमेदवार सहा ते आठ साठी सापडणं मुश्किल आहे, कारण हे जे क्वालिफिकेशन आहेत म्हणजे बरेचसे लोक जे आहेत ते डीएड डीएड झाल्यानंतर बीएड केव्हा करतात, ते इन सर्व्हिस मध्ये करतात. कुठून करतात तर मुक्त विद्यापीठामधून करतात. आपण सध्या काय असतो, जेव्हा उमेदवार असतो तेव्हा आपल्याकडे एक व्यावसायिक पात्रता असते. ठीक आहे, ग्रॅज्युएशन मध्ये असू शकतात, डबल एम ए पण लोक असू शकतात शैक्षणिक पात्रतेमध्ये, डबल एम ए पण असू शकतात, पण डबल एखाद्याने ग्रॅज्युएशन सुद्धा केलेलं नसते, म्हणजे एखादा एम ए हिस्ट्री असेल तर तो एम ए पॉलिटिकल असतो, एम ए पॉलिटिकल असेल एखादा तर एम ए इकॉनॉमिक्स सुद्धा असेल, एखादा एम एस सी मॅथ असेल तर तो एम एस सी फिजिक्स सुद्धा त्याला वेळ मिळाला म्हणून त्यांनी केलेला आहे, असं होऊ शकते. पण अशी उदाहरणं फार कमी आहेत आपल्याकडे की एखाद्याने डीएड केलं आणि त्याच्यासोबतच त्यांनी दुसऱ्या वेळेस काहीतरी बीएड केलं. फार रेअर केसेस मित्र हे सापडतील, म्हणून याच्याविषयी आपण जरूर त्यांना मेल टाकून तुमचं ऑब्जेक्शन नोंदवायला पाहिजे की हे तुम्ही काय आता नवीन याच्यामध्ये आणलेलं आहे. आपण शांत बसून आता चालणार नाही, नाहीतर विनाकारण हे जर असं असेल तर तुमचं याच्यामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकते. म्हणून या शब्दाचा त्यांना जरूर अर्थ विचारा, म्हणा डीएड सह बीएड म्हणजे काय, याचा काय तुम्हाला याच्यामध्ये काय अपेक्षित काय आहे की डीएड आणि बीएड दोन्ही आहे की डीएड किंवा बीएड आहे. कारण सह म्हटल्यानंतर मला मराठीमध्ये असू शकते की दोन्ही पाहिजे, डीएड सह बीएड याचा अर्थ असा होते की हे दोन्ही व्यावसायिक क्वालिफिकेशन तिथं पाहिजे सहा ते आठला, म्हणजेच नऊ ते दहाला एकच पाहिजे बीएड आणि सहा ते आठला दोन मागून राहिले. तर हे माझ्या तरी समजा मला तरी हे पटण्याजोगं नाही आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी पुन्हा तुमच्यापर्यंत आज म्हणजे जो बनवलेला आहे त्याचं कारणच आहे की मला याच्यावर फार मोठं ऑब्जेक्शन आहे माझं, डीएड सह बीएड.
याच्याविषयी तुम्ही सुद्धा त्यांना स्पष्टीकरण विचारा. एक तुम्हाला प्लॅटफॉर्म दिलेला आहे याच्या अगोदरच, मेल दिलेला आहे याच्या अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आहे मी टाकलेला. त्या मेलवर तुम्ही काय करा, तुमचे मेल पाठवा आणि त्यांना विचारा म्हणा सहा ते आठ साठी व्यावसायिक पात्रता काय पाहिजे. आणि या परिपत्रकाचा टाका आहे. पण तुम्ही एकतीस एक दोन हजार चोवीस ला जे परिपत्रक म्हणजे प्रसिद्धी पत्रक टाकलेलं आहे पवित्र पोर्टलवर, त्याच्यामध्ये डीएड सह बीएड मागितलेलं आहे. मग हे कसं डीएड सह बीएड म्हणजे दोन्ही काय, डीएड आणि बीएड, की डीएड किंवा बीएड, याचं स्पष्टीकरण आपण त्यांना मागायला पाहिजे मित्र हो. असं माझं आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एक विनंती राहील आणि माझं एक हे वैयक्तिक मत आहे. कारण या शब्दाचा अर्थ कोणी, मी एक दोन लोकांना पण विचारलं मराठीच्या, की म्हटलं डीएड सह बीएड म्हणजे काय होते, तर ते म्हणजे डीएड सह बीएड म्हणजे डीएड आणि बीएड दोन्ही पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. वास्तविक पाहता असं असायला नको असं माझं वैयक्तिक मत आहे. तर ठीक आहे, ही चर्चा मी एवढ्यासाठीच घेतली की तुम्ही जितके काही शिक्षक उमेदवार आहेत ज्यांना सहा ते आठ साठी अप्लाय करायचं आहे त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या, याच्यावर तुम्ही मेल टाका आणि याच्याविषयीची स्पष्टता अधिक आली पाहिजे असं मला वाटते. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा, आवडला असेल माझ्या व्हिडिओला तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे मी काही नवनवीन व्हिडिओ बनवतो ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि अशी जी चर्चा होते, आपण काय करतो, शब्दा शब्दाची चर्चा करतो मित्र, आणि याच्यामध्ये शब्दा शब्दाची चर्चा याच्यासाठी करावी लागते की भविष्यात आपलं नुकसान झालं पाहिजे नाही. तर ठीक आहे, मी आता या चर्चेला, या परिपत्रकाच्या चर्चेला आजचा पूर्णविराम देतोय, इथं थांबतोय. धन्यवाद.